मी बापू शंकर लांडगे, एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती, नगराध्यक्ष पदाला उभा राहिलेलो आहे. माझ्या मित्रमंडळींनी आणि बऱ्याचशा मतदारांनी सांगितलं की बापूसाहेब, तुम्ही फक्त नगरपालिकेत जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी अर्ज देता, निवेदन देता, रस्त्यावर बसून आंदोलन करता, मग तुम्ही निवडणूक का लढवत नाही? तुम्ही निवडणुकीला उभा राहा, आम्हाला तुमचा चहा देखील नको. आम्ही आतापर्यंत फक्त 3,000 ते 3,500 रुपये फक्त खर्च केलेला आहे, ढोलबाजा वगैरे काही केलेलं नाही. तर माझे नगराध्यक्ष झाल्यानंतर मी प्रथमतः छत्रपती शिवाजी उद्यान ग्रुप आणि विजय दिवस चौक यांचे प्रथमतः आभार मानतो. का तर त्यांनी माझ्यासारख्या सामान्य माणसाला व्यासपीठावर बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. तसेच आपल्या कराड शहरातील मतदार राजा यांचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो की माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी थांबलेत. माझा पहिला मुद्दा आहे की कराड शहरातील झोपडपट्टीचं पुनर्वसन होण्याकरिता 2014 साली केंद्राची योजना होती की 2022 पर्यंत झोपडपट्टी मुक्त भारत अभियान राबवलं जाणार म्हणून, ते अजून आतापर्यंत पूर्ण झालेलं नाही. दुसरा मुद्दा, बाराडबरी परिसरातील झोपडपट्टी ज्या झोपडपट्टीचं पुनर्वसन पूरग्रस्त व बेघर लोकांना केलं, या ठिकाणी कराड नगर परिषदेनं पुनर्वसन केलं, त्या झोपडपट्टीचं पुनर्वसन पूर्ण व्हावं. परत कराड शहरातील झोपडपट्ट्या रस्त्यावरच आहे त्या, मग त्या झोपडपट्टीचं पुनर्वसन कधी करणार, तो माझा प्रश्न आहे, यासाठी मी प्रयत्न करणार. दुसरा मुद्दा आहे की कराड नगर परिषद कर्मचारी अत्यंत प्रामाणिकपणे काम करतात. सफाई कर्मचारी, आरोग्य कर्मचाऱ्याला हक्काची घरे बांधून द्या म्हणून मी नगरपालिकेत निवेदन अर्ज दिला होता. त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की आम्ही सफाई कर्मचारी, आरोग्य कर्मचाऱ्याला हक्काची घरं बांधून देणार आहे, पण जागा उपलब्ध नसल्यामुळे तो थांबवण्यात आलेला आहे, ते पूर्ण होईल. तिसरा मुद्दा, मंडईमध्ये शेतकरी बांधव येतात, गोरगरीब कुटुंब येतात व्यवसाय करण्यासाठी, त्यांना हक्काची जागा उपलब्ध नसते, ते हक्काची जागा कशी उपलब्ध करून देता येईल याच्यासाठी एक मी प्रयत्न करणार आहे. परत कराड शहरामध्ये अतिक्रमण जास्त वाढले, मग अतिक्रमण जास्त का वाढतं, तर जो पोटासाठी उदरनिर्वाह करतो ते खोकीधारक असतात, हातगाडे धारक असतात, पानपट्टी धारक असतात, यांना जर कराड नगर परिषदेनं ठराविक ठिकाणी जर थोडी 5 बाय 5 जर जागा उपलब्ध करून दिली तर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालू शकतो. यासाठी त्यांच्यासाठी स्वतंत्र कायमस्वरूपी एक व्यवस्था करणारी माझं विजन आहे. तिसरा विषय केला तर पर्यावरणाचा, पर्यावरणाची हानी होऊ नये, पर्यावरणाची हानी होऊ नये म्हणून आपण ऐकतो समस्या सोडून घेण्यासाठी प्रत्येक आठवड्याला जनता दरबार भरवणार, हे माझं विजन आहे. म्हणून मतदार राजानं एक सामान्य नागरिक म्हणून मला मतदान करावं माझी अपेक्षा आहे आणि त्या मतदान वाया जाऊन देणार नाही हे जी मी ग्वाही घेतो. तुम्हाला सगळ्यांना एक वचन देतो की सामान्य नागरिकाला एक वेळ चान्स द्या आणि एक चमत्कार घडवा. एक कमी खर्च करून निवडणूक लढवणारा अपक्ष उमेदवार निवडून आला आणि आपल्या कराड शहराचं नाव भारत देशात जायला पाहिजे. एक चमत्कार असा घडवा. माझी एवढीच सर्वांना नम्र विनंती आहे.